नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापसावरील आयात शुल्क रद्द केल्याने त्याच्या भावावर झालेल्या दुहेरी परिणाम.
हं?
तज्ज्ञांच्या माहितीनुसार याचा कापसाच्या भावावर भविष्यामध्ये काय परिणाम होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
क्या
तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देशातील बाजारात नवीन कापसाची आवक सुरू झाली असून दर हमीभावापेक्षा प्रति क्विंटल हजार ते पंधराशे रुपयाने कमी आहेत. उत्पादनात घटण्याची शक्यता आणि आयात शुल्क रद्द केल्याचा दुहेरी परिणाम बाजारभावावर दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कापूस हमीभाव केंद्रावर विकण्याचा विचार करावा असे आवाहन तज्ज्ञांनी केले आहे. देशातील काही राज्यांमध्ये नवीन कापसाची आवक बाजारात सुरू झाली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या चिंतेत भर घालणारी बातमी म्हणजेच या कापसाला हमीभावापेक्षा प्रति क्विंटल हजार ते पंधराशे रुपये कमी दर मिळ मिळत आहे. सध्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या उत्तरेकडील राज्यांमध्ये कापसाची आवक वाढली असून येथे कापसाला प्रति क्विंटल सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये दरम्यान भाव मिळत आहे. यावर्षी देशात कापसाची लागवड कमी झाली आहे. तसेच अनेक राज्यांमध्ये पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे कापूस उत्पादक घट होण्याचा अंदाज अमेरिकेचे कृषी विभाग देशातील उद्योजकांनी वर्तवला आहे. असे असतानाही बाजारभाव मात्र दबावातच आहे. याची प्रमुख कारणे म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि केंद्र सरकारने कापूस आयातीवर अकरा टक्के शुल्क काढून टाकण्याचा घेतलेला निर्णय. आयात शुल्क रद्द केल्या केल्याने देशात कापसाची आयात वाढली असून याचा थेट परिणाम देशांतर्गत बाजारभावावर होत आहे. केंद्र सरकारने यावर्षी लांब धाग्याच्या कापसासाठी रुपये आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल तर मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला. मात्र सध्याचे बाजारभाव याच्या खूप खाली आहेत. सध्याच्या परिस्थितीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी काय करावे याबाबत तज्ज्ञांच्या महत्त्वाचा सल्ला दिला आहे. सीसीआयला कापूस विका. बाजारभाव दबावात असल्याने शेतकऱ्यांनी शकतो आपण कापूस भारतीय कापूस महामंडळाला हमीभावाने विकण्याचे नियोजन करावे. यामुळे किमान हमीभाव तरी पदरात पडेल. सीसीआय बारा टक्क्यांपर्यंत ओलावा असलेला कापूस खरेदी करते. सध्याच्या पावसाळी वातावरणामुळे आणि आगामी थंडीमुळे कापसात ओलावा जास्त असू शकतो. त्यामुळे कापूस विकायला नेण्यापूर्वी तो योग्य प्रकारे वाळवणे आवश्यक आहे. सीसीआयला कापूस विकण्यासाठी कपास किसान या ॲपवर ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य आहे. देशातील सुमारे साठ लाख कापूस उत्पादकांपैकी आतापर्यंत सोळा लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे, अशी माहिती सीसीआयने दिली आहे.
सी सी आयने एक ऑक्टोबरपासून पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये खरेदी केंद्र सुरू केले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये आणि गुजरात आणि मध्य प्रदेशात पंधरा ऑक्टोबरपासून तर कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये एकवीस ऑक्टोबरपासून खरेदी केंद्र सुरू करण्याचे सी सी आयचे नियोजन आहे. यावर्षी देशभरात पाचशे पन्नास खरेदी केंद्र उघडली जाणार आहे. त्यांपैकी एकशे पंधरा एकशे पन्नास केंद्र महाराष्ट्रात असतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर बघण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. मध्ये तुमच्या बाजारामध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.